जिल्ह्यातील धर्मादाय रुग्णालयाचे लेखापरीक्षण करण्यात यावे असे निवेदन वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना देण्यात आले.
सोलापूर शहरातील धर्मादाय अंतर्गत येणाऱ्या रुग्णालयामध्ये वंचित दहा टक्के व दुर्बल घटकासाठी दहा टक्के बेड राखीव आहेत. या घटकातील सर्वसामान्य रुग्णांसाठी सर्व औषध उपचार रुग्णसेवा मोफत आहे. यासाठी माननीय उच्च न्यायालय व राज्य शासन यांची तरतूद आहे, परंतु वंचित व दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत सेवा दिली जात नाही. याचबरोबर रुग्णालयाचे वित्तीय प्रशासकीय कामकाज, आर्थिक व्यवहाराची सत्यता, सरकारी नियम व नियमांचे पालन, व्यवस्थापनातील त्रुटी आणि सुधारणा, याचबरोबर रुग्णसेवेची गुणवत्ता स्पष्ट होण्यासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील धर्मादाय असलेल्या रुग्णालयांचे लेखापरीक्षण करणे अत्यंत गरजेचे असून या माध्यमातून वंचित व दुर्बल घटकातील सर्वसामान्य रुग्णांना न्याय मिळेल, असे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी अभिजित पाटील यांना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष ज्योतिबा गुंड, रुपेश भोसले, गणेश छत्रबंद, कुणाल धोत्रे, संतोष सुरवसे, रमेश चिकणी यांची उपस्थिती होती.